नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे आपले. चला तर आज आपल्याला मराठमोळ्या किचनमध्ये बनवायचा आहे उपवासाचा ढोकळा. चला तर आपण ते कसं बनवायचं ते बघूया. नवरात्रीचे दिवस चालू आहेत हे तर माहितीच आहे सगळ्यांना. मी सगळ्यात अगोदर एक वाटी Bhagar घेतलेला आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी Shabudana घेतलेला आहे. कमीत कमी याला 2 ते 3 तास भिजू घातलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. आता याला मी छान प्रकारे थोडंसं धुवून घेणार आहे. धुवून झाल्यानंतर पाणी काढून घ्यायचे आणि याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. याची छान बारीक पेस्ट अशी करून घ्यायची आहे. चला तर आपण याला मिक्सरमधून काढूया. तुम्ही बघू शकता आपली छान बारीक पेस्ट झालेली आहे. याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी सेंधा नमक टाकणार आहे, 1 चमचा साखर. याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर 1 वाटी दही टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. दहीला पण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान प्रकारे. याला एक 5 ते 10 मिनिट तुम्ही झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण कुकरमध्ये प्लेट ठेवलेलं आहे. मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. मी कुकरमध्ये प्लेट ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आता. चला तर मग 5 ते 10 मिनिटाच्या नंतर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी eno टाकणार आहे. याला छान प्रकारे आता मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता eno टाकल्यानंतर पीठ कसं फुलल्यासारखं होतं. पिठाला कसं पफी टाईप टेक्स्चर आलेलं आहे तुम्ही बघा.
याला आता आपण जे भांड्याला आपण तेल लावून घेतलं होतं त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचे आणि याला 2 ते 4 वेळेला टॅप करून घ्यायचे आणि हे आपलं भांडं या प्लेटच्या वरती ठेवून द्यायचे. वरतून मी कुकरचं झाकण लावणार आहे, पण त्याची सिटी काढून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता सिटी काढलेली आहे मी. 15 ते 20 मिनिटाच्या नंतर तुम्ही बघू शकता आपला ढोकळा तयार आहे. तुम्ही चेक करण्यासाठी चाकू वगैरे चेक करू शकता. चला तर आपण याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. किती इझिली ढोकळा निघालेला आहे बघू शकता तुम्ही. चला तर वरतून आपण थोडासा तडका टाकणार आहे. सगळ्यात अगोदर मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, Jeera, हिरवी मिरची आपण तडका करून घेतलेला आहे. हा तडका आपल्याला ढोकळ्यावरती टाकून द्यायचा आहे. याला छान प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती स्पंजी झालेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. वाटत नाही की हा उपवासाचा ढोकळा आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीत. तोपर्यंत आनंदाने राहा, स्वयंपाक करा, छान हसत राहा. धन्यवाद मंडळी.